जिसने हमारा ऑफिस तोड़ा उसको मारो दो दो जोड़ा. अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? सहाय्यक आयुक्त सागर सरांचं करायचं काय? त्या कुलकर्णीचं करायचं काय?
बोल वंचिता, अरे बोल बोल, चप्पल लेके, कुर्ता लेके, झंडा लेके, अरे लाठी लेके, अरे बोल वंचिता, अरे बोल बोल, अरे बोल बोल, अरे यहाँ से बोल, अरे वहाँ से बोल, अरे बोल वंचिता, अरे बोल वंचिता, बोल बोल.
वंचित बहुजन आघाडीची शाखा भायखळ्यामध्ये ओपन झाल्यानंतर तिथल्या प्रस्थापित आमदार जे आहेत यामिनी जाधव, ज्या ठिकाणी ऑफिस उघडलं त्याच्या बाजूला असलेलं छगन भुजबलांचं ऑफिस आहे आणि अशा गडमध्ये ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक आमचे कार्यकर्ते यांनी तिथे ऑफिस खोलल्यानंतर हा जो डर आहे हा त्यांच्या मनामध्ये बसला आणि ह्या सगळ्यामध्ये वंचितची ताकद वाढू नये म्हणून वॉर्ड ऑफिसर सागर जे आहेत सहाय्यक आयुक्त यांना मध्यस्थी करून ते ऑफिस आमचं तोडण्यात आलेलं आहे, निष्कासित करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी न्यायासाठी आम्ही आज ह्या ई वॉर्डवरती इथे आंदोलन घेऊन आलेलो आहोत. मी ह्या ठिकाणी इशारा देतो, चार वेळा त्यांच्याशी अपॉइंटमेंट करण्याचा आमचा इरादा होता, त्यांनी तो केलेला नाही. आजच्या नंतर जर त्यांनी वेळ दिली नाही आणि हा प्रश्न सोडवला नाही तर वॉर्ड ऑफिसरची खुर्ची आम्ही इथून वंचित बहुजन आघाडी घेऊन आमच्या कार्यालयामध्ये नेऊन ठेवू.
यहाँ के जो हमारे ई वार्ड के वार्ड ऑफिसर साहब हैं, वार्ड नंबर दो सौ आठ में वंचित की एक ऑफिस थी, बगैर किसी नोटिस कार्यालय के उन्होंने उस ऑफिस को डेमोलिशन किया है। जबकि गवर्नमेंट का जी आर है कि मानसून में कोई चीज़ नहीं तोड़ा जा सकता, लेकिन उसकी खिलाफ वर्जी करते हुए इन्होंने उस वार्ड को डेमोलिश किया है. इसलिए वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हमारा उनसे निवेदन है कि वो ऑफिस जैसा था वैसा एज it is बना के दें और सरकार से भी निवेदन है कि एट्रोसिटी एक्ट के तहत इनके ऊपर एफ I R होना चाहिए जिन लोगों ने इनके ऊपर एक्शन लिया है.
प्रथम मी सर्वांना जय भीम करते आणि आज जी परिस्थिती आज उद्भवलेली आहे या वॉर्ड ऑफिसरमुळे, आम्ही दोन वेळा या ऑफिसरला भेटण्यासाठी आलो, पण त्यांनी तो वेळ दिलेला नाही आहे. माझी मीटिंग आहे असंच कारणं सांगून ते इथून गेलेले आहेत. कारण आम्ही शांतपणे चर्चा करण्यासाठी इथे आलेलो होतो, पण त्यांनी ती चर्चा केलेली नाही आमच्यासोबत. त्यानंतर आम्ही या आंदोलनाचं एक त्यांना सांगितलं आम्ही आंदोलन करू, तरीसुद्धा त्यांनी त्या आंदोलनाची न भीती, म्हणजे त्यांना इथले बा जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांचा पाठिंबा आहे आणि इथले आमदार आहे त्यांचा पाठिंबा असल्यामुळे ते एवढी म्हणजे न घाबरता त्यांनी हे धाडस केलेलं आहे. पण आज वंचित बहुजन आघाडी पक्ष मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सर्व पक्ष समाजाला जोडत आहेत, हे बघून त्यांना धास्ती भरलेली आहे, ते घाबरलेले आहेत सगळे आणि म्हणून आमच्या पक्षाला वाढू देत नाहीयेत. आणि इथे तर अजिबात इथे मा-, माणूस जर एकत्र यायला गेला तर तिथे त्यांना तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, ऑफिस तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असोत किंवा आमचे नेते असोत, आम्ही घाबरणारे नाही आहोत. आम्ही आंबेडकरी जय भीमवाले आहोत हे लक्षात ठेवावं त्यांनी. ज्या, जे प्रस्थापित पक्ष आहेत किंवा विरोधी पक्ष सुद्धा त्यांच्याच ताटाखाली त्यांच्या ता-, बाजूलाच बसलेले असतात आणि त्यांच्याच ताटातलं खात असतात, त्यामुळे आम्ही त्याच्यातले नाही आहोत. आम्ही प्रामाणिकपणे आमचं वंचितचं ऑफिस आम्हाला मिळालंच पाहिजे आणि ते बांधून घेणार आहोत. नाही दिलं तर त्याची संपत्ती सर्व किती आहे त्याचं सर्व ते, हे करू आम्ही, चौकशी होईल संपत्तीची आणि त्याचा नाही तर राजीनामा आम्ही त्याचा मागू.